लाडक्या बहिणींना आता कोणत्याही क्षणी सातवा हप्ता जमा झाल्याचा मेसेज येणार. आदिती तटकरे महिला व बाल विकास मंत्री यांनी दिली अधिकृत माहिती. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये आपणाला आपल्या अकाउंटला जमा होणार आहे. त्याच्या विच वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या कालावधीमध्ये महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावरती तो लाभ जमा होईल. सव्वीस जानेवारीच्या आधी केव्हाही लाडक्या बहिणींना मेसेज येणार आहे याची माहिती आदितीताईंनी दिली. तुम्ही न्यूज चॅनल बातम्यांमध्ये, वृत्तपत्रांमध्ये ही बातमी बघितलीही असेल आणि ती शंभर टक्के खरी आहे. सातवा हप्ता आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये पडल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे. सातवा हप्ता पंधराशे येणार की एकवीसशे येणार याविषयी देखील आदिती तटकरे मॅडम बोलल्या आहेत. त्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या मध्ये पंधराशेचा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत. जानेवारीचा हप्ता कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटला जमा होऊ शकतो, आदिती तटकरे मॅडम स्वतः म्हणाल्या आहेत. पण पुढे त्या काय म्हणाल्या हे देखील तुम्हाला जाणून घ्यावं लागेल, कारण की आता सातवा हप्ता सर्वच महिलांना मिळणार नाही. काही महिला योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहेत, ज्यामुळे डिसेंबरचा हप्ता जेवढ्या महिलांना मिळाला तेवढ्याच महिलांना जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. आमच्याकडे प्राप्त झालेल्या काहींनी स्वतःहून सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा मग त्यांना सरकारी नोकरी लागली आहे, कुठे डुप्लिकेशन झालेलं आहे, त्यांनी दुबार फॉर्म भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे, ते त्यांना दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेला आहे. आणि बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो तीन महिन्यांमध्ये वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे साधारणपणे जे डुप्लिकेशन झालेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसेच घेत असतील किंवा मग दोन वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखा एखाद्या याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत तर ते कमी होणार आहे. त्यामुळे फार काही म त्यांच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक पडणार नाही आहे. स्वइच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनाकडून ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातूनही काही थोडीफार कमी जी आहे ती होणार आहे. आणि इतर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे, उत्पन्नाचा दाखला आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाहीत, हे ग्रॅज्युअली होत आहे. त्यामुळे साधारणपणे या महिन्याचा जो आकडा आहे तो खूप जास्त प्रमाणामध्ये कमी होणार नाही, आधीच्या सारखाच साधारणतः राहणार आहे. एखादा टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर म्हणजे एका दोन लाखाचा जर फरक झाला तर तो होऊ शकतो. सातवा हप्ता सुरू झालेला आहे, आठवा हप्ता देखील खात्यामध्ये येणार आहे. पण तुमचं बँक खातं जर चालणार असेल तरच त्या ठिकाणी तुम्हाला हप्ता येणार येणार आहे. आता बघा, सगळ्यात आधी कोणत्या सहा जिल्ह्यांमध्ये हे पैशांचं वाटप होणार आहे, उद्या कोणते सहा जिल्हे असणार आहे, सव्वीस जानेवारीपर्यंत टप्प्याटप्प्याने वाटप होणार आहे. वेळापत्रकासहित कोणत्या बारा बँका ज्या आहेत तर त्यांच्यामध्ये जे तुमचं जर खातं असेल तर लगेचच हप्ता जो आहे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. त्यानंतर तुम्ही लगेच काय चेक करायचं आहे बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिली जी बँक आहे तर ती तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, बँक ऑफ बडोदा. आणि बँक ऑफ बडोदामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी पैसे येणार आहेत. दुसरी बँक आहे बघा बँक ऑफ इंडिया, ज्याला आपण म्हणतो बी ओ आय, तर तुमचं खातं याच्यामध्ये असेल तर कमेंट करा. तिसरी बँक बघा बँक ऑफ महाराष्ट्र देखील आहे आणि ज्याच्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमा होत आहेत. भरपूर महिलांना मेसेज आलेले आहे. पुढची बँक आहे बघा कॅनरा बँक जी आहे, तर ही देखील चांगली बँक आहे. राष्ट्रीय एकदा ही राष्ट्रीय हिताकरता ही बँक खूप काम करते. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे तर इंडियन बँक आहे, इंडियन ओव्हरीज बँक आहे किंवा मग बँक ऑफ इंडिया, याच्यामध्ये कन्फ्युजन होत असतं आपलं नेहमी, पण इंडियन बँक आहे. पुढची आहे बघा इंडियन ओव्हरसीज बँक आणि इंडियन ओव्हरसीज बँकमध्ये देखील आपले पैसे वाटप जे आहे ते सुरू करण्यात आलेले आहे. पुढची बँक जी आहे पंजाब नॅशनल बँकेमध्ये देखील अर्जंट पैसे वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आहे सिंध बँक देखील. त्यानंतर पुढची जी बँक आहे ती आहे Union Bank of India, Eco Bank, अशा बारा राष्ट्रीयकृत कृत बँका ज्या आहेत तर यांच्यामध्ये पैसे त्या ठिकाणी लवकरात लवकर येणार आहे. आणि बाकीच्या ज्या बँका आहेत तर त्यांच्यामध्ये कशा पद्धतीने येणार आहे तर ते सुद्धा लगेच जाणून घेणार आहोत. बघा तुम्ही काही गोष्टी ज्या आहेत त्या अगदी लगेचच चेक करायच्या आहे. आता बघा तुमचा आधार कार्ड जे आहे, तुमचा मोबाईल नंबर किंवा बँकेचं पासबुक एका ठिकाणी घेऊन बसा आणि तुम्ही अर्जंटमध्ये हे चेक करा. पहा कशा पद्धतीने चेक करायचं आहे लगेच सांगणार आहे, हे चेक करा आणि मग पुढे काय करायचं ते सुद्धा सांगितलं जाणार आहे. आधी गुगलवरती तुम्हाला इथे सर्च करायचं आहे U I D A I. लक्षात घ्या, U I D A I जे आहेत ते आपल्याला आधार जे आहे ते सर्च करण्याचा ऑप्शन तिथे येतो. U I D A I त्याच्याद्वारे क्लिक करायचं. त्यानंतर आपण आतमध्ये जायचं. आतमध्ये गेल्यानंतर इंग्लिश भाषा जी आहे ती निवडायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गेल्यानंतर आपला register mobile number, mail I D, Aadhaar gateway verification, Aadhaar linking status. Aadhaar linking status तुम्हाला जिथे येईल तिथे जाऊन तुम्ही ते क्लिक करायचं आहे. बघा जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे तर ते यांनी कळणार आहे की तुमचं नक्की ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. तर बरोबर तुम्हाला तुमचा आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर लागतो. आधार लॉग इन करायचं आहे. त्याच्यानंतर लॉग इन केल्यानंतर बघा तुम्ही बघू शकता की काय करायचं आहे. आपल्याला लगेच आधार कार्ड नंबर जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकायला येतो तर त्याच्यानंतर तो कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला log in with O T P असं येतं, तर आपण log in with O T पीवरती click करायचं आहे. आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं फार महत्त्वाचं आहे. जर तुमचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुमची ही कोणतीही प्रोसेस जी आहे ती पुढे जाणार नाही, कारण याचा ओ टी पी येतो तो आपल्या मोबाईल नंबरवरती. जर यां जर नसेल तर आधार कार्डला सर्वात प्रथम मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. तर आता ज्यांचा असेल तर त्यांनी काय करायचं, लॉग इन करून पुढे जायचं आहे. ओ टी पी आला तर ओ टी पी टाकायचा आहे, लॉग इन करायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर आधार लिंकिंग स्टेटसमध्ये तुम्ही गेलात की तुम्हाला लॉग इन वगैरे करून घ्यायचं आहे. मोबाईलवरती आपल्याला थोड्याच वेळात अगदी एक दोन सेकंदांमध्ये तुम्हाला मेसेज जो आहे तो येतो. जर तसा आला नाही तर पुन्हा रिसेंड म्हणा, तुम्हाला लगेच मेसेज येईल. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर बघा बऱ्याचशा सर्व्हिसेस तिथे तुम्हाला येतील. आधार अपडेट आणि बँक सीडिंग स्टेटस असा एक ऑप्शन तुम्हाला ब्ल्यू लाईनमध्ये दिसेल, तर त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचं हे स्टेटस जे आहे बँक लिंकिंग स्टेटस ते नक्की ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे ते पुढच्या पेजवरती ओपन होईल. तर सर्वात प्रथम हे करून घ्या, कारण जर तुमचं असं झालेलं नसेल, लिंकिंग नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. मात्र आज रात्रीपासून तुम्हाला पैसे यायला सुरुवात होणार आहे, पण जर ते लिंक नसेल तर तुम्हाला हे पैसे येणार नाही. कारण आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये हे पैसे येणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे पैसे येण्यासाठी सात ते आठ दिवस लागणार आहे. आणि म्हणूनच रविवार जर पकडून चाललं तर मग सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये, सव्वीस जानेवारी तर रविवारच्या दिवशी आहे, शनिवारचा दिवस आहे त्याच्या अगोदरचा, या कालावधीमध्ये जर पैसे येणार नसतील तर साधारणतः आपल्याला वीस ते चोवीसचा जो कालावधी आहे तर प्रत्येक जिल्ह्यानिहाय हे पैसे जे आहेत ते देण्याचं ठरवलं तर आपल्याला आत्ताच पैसे यायला सुरुवात जी आहे ती होणार आहे. त्याच्यामुळे सर्व बहिणींनी काळजी न करता आपले पैसे येणारच आहेत. तर बघा, सर्वात महत्त्वाची बातमी जी आहे ती सध्या चार हजार महिला अशा आहेत की त्यांनी त्यांचे जे अर्ज केलेले होते तर ते मागे घेतलेले आहे. आपली नावं जी आहे ती कमी करण्यासाठी अर्ज केलेले आहे, कारण का की त्यांचं उत्पन्न जास्त होतं, स्वतःहून त्यांनी हे कबूल केलेलं आहे. त्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल, सरकारी नोकरीमध्ये असतील किंवा इतरही नोकरीमध्ये असाल, ते इन्कम टॅक्स रिटर्न्स भरत असतील, सॉरी इन्कम टॅक्स म्हणजे आयकर दाता एखादा व्यक्ती असेल घरामध्ये, घरामध्ये चार पाच महिला ज्या आहेत त्या याचे पैसे घेत असतील, तर अशा काही महिला आहेत की ज्यांनी स्वतःहून स्वतःचे फॉर्म भरलेले फॉर्म जे आहेत तर ते रिटर्न घेतलेले आहे. तर तुमचंसुद्धा असं काही असेल तर तुम्ही ते फॉर्म रिटर्न घेऊ शकता. शेवटी कसं आहे माहीत नाही आपल्याला की आपले पैसे जर आलेले असतील तर ते रिटर्न घेऊ शकतात किंवा नाही, आणि याच भीतीने जर तुम्हाला असं वाटत असेल की त्यांनी आपली चौकशी करून आपले पैसे रिटर्न घेऊन घेऊ नये तर यासाठी अगोदरच आपण अर्ज करून द्यायचा आहे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. धन्यवाद.